पेट्रोल पंप टाकण्यासाठी ना हरकत दाखला देण्यासाठी 5 लाख रुपये लाचेची मागणी करून त्यातील 1 लाख रुपये स्वीकारणाऱ्या धुळे तालुक्यातील नंदाणे येथील सरपंच आणि उपसरपंचाला धुळ्याच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले आहे. तक्रारदार यांच्या मालकीची मौजे नंदाणे येथील गट नंबर 59/3 येथे शेतजमीन असून या जमिनीवर नायरा कंपनीचा पेट्रोल पंप उभारण्याची परवानगी मिळण्याकरिता विभागीय व्यवस्थापक नायरा एनर्जी लिमिटेड यांनी दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात प्रस्ताव सादर केला होता. त्यावरून जिल्हाधिकारी कार्यालयाने सरपंच, ग्रामसेवक, ग्रामपंचायत नंदाणे यांच्या नावे पेट्रोल पंप उभारणीकरिता ना हरकत प्रमाणपत्र मिळण्याकरिता दिलेले पत्र तक्रारदार यांनी ग्रामसेवक शशिकांत पाटील यांच्याकडे जमा केले होते. त्यानंतर तक्रारदार यांनी त्यांच्या मित्रासह वेळोवेळी ग्रामपंचायत कार्यालय नंदाणे येथे जाऊन सरपंच रवींद्र निंबा पाटील, ग्रामसेवक शशिकांत पाटील यांची भेट घेऊन पाठपुरावा केला असता सरपंच रवींद्र पाटील यांनी ग्रामपंचायतीमध्ये ठराव करून ना हरकत प्रमाणपत्र देण्यासाठी स्वतःकरिता व ग्रामसेवक शशिकांत पाटील यांच्याकरिता 5 लाख रुपये लाचेची मागणी केल्याची लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दिली होती. तक्रारदार यांनी दिलेल्या तक्रारीची आज पडताळणी केली असता पडताळणी दरम्यान सरपंच रवींद्र निंबा पाटील यांनी व त्यांच्यासोबत हजर असलेले माजी सरपंच अतुल शिरसाट यांनी तक्रारदार यांच्याकडे तडजोडी अंती 2,50,000 रुपयाची लाचेची मागणी करून त्यापैकी 1 लाख रुपयांचा पहिला हप्ता स्वीकारण्याचे मान्य केले होते. त्यानंतर सापळा कारवाई दरम्यान सरपंच रवींद्र पाटील यांनी तक्रारदार यांच्याकडे लाचेची मागणी करून 1 लाख रुपये लाचेची रक्कम स्वीकारून माजी सरपंच अतुल शिरसाट यांच्याकडे दिली असता त्यांनी ती स्वीकारून त्यांच्या खिशात ठेवून घेतली असता त्यांना रंगेहात पकडण्यात आले असून त्यांच्याविरुद्ध पोस्टे भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक धुळे विभागाचे पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी, पोलीस निरीक्षक पंकज शिंदे तसेच राजन कदम, मुकेश अहिरे, संतोष पावरा, प्रवीण मोरे, प्रशांत बागुल, मकरंद पाटील, रामदास बारेला, प्रवीण पाटील, सुधीर मोरे, जगदीश बडगुजर यांनी केले आहे.